आज श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर येथे पोलीस स्टेशन रेणापूरच्या वतीनं नायलॉन मांजा दुष्परिणाम जनजागृती कार्यक्रम संपन्न झाला. पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर यांच्या आदेशानुसार रेणापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम विद्यालय रेणापूर येथे आज दिनांक सहा जानेवारी रोजी नायलॉन मांजा, सिंथेटिक मांजा यांचे दुष्परिणाम याबद्दल जनजागृती कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर, तर प्रमुख अतिथी म्हणून रेणापूर पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल किरण मडोळे, कॉन्स्टेबल राजेश यादव, सांस्कृतिक विभाग प्रमुख Amuteshvar Swami, क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातिगिरे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी विद्यार्थ्यांना हेड कॉन्स्टेबल किरण मडोळे यांनी नायलॉन मांजाचे दुष्परिणाम समजावून सांगितले व या दुष्परिणामापासून सावध राहण्याचे आवाहन केले. प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर यांनी विद्यार्थ्यांना याबाबत जागरूक राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख Amuteshvar Swami यांनी केले. कार्यक्रमासाठी विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.